मधुकर भैया, ये आपण आपण ठाणांचे असं मोठ्या प्रकारे बंजारा समाज आमेलो जातं, हा आता गर्दी फेरी जातं, आता आरक्षण आपण मागरे आपण तो येर नंतर प्रोग्राम कसं आहे येर नंतर?
जय सेवालाल. आज ठाणामाई प्रचंड असो जम जनसमुदाय आता बंजारा समाजे माई समाजे राहतानी एस टी आरक्षणेर मागणी करोच सरकारकडनं आणि संपूर्ण महाराष्ट्र माहिती अशाच प्रकारे निवेदन क- जिल्हाधिकारी कार्यालयाने देणारेच. तोच प्रकारा प्रकारे मग आपले से समाज बांधवांना आता जे उपस्थित छ आणि से रायगड आणि मुंबई विभागेमध्ये रेवाळे समाज बांधवांना एक विनंती करू छू, एक आवाहन करू छू की अशाच प्रकारे आज जो आपण ताकद आपलं गोर बंजारा समाजाला दाखवायचा, आपले बालबच्चान लेताळीन शेणून लेताळीन वसच ताकद आपण दस तारखेनं अलिबागेनं जिल्हाधिकारी कार्यालयात रायगड मोर्चा काढायचं. हीच बंजारा समाजाची ताकद वत आपण सेवेन आपले एक आपण याडी भेने भाई आपले से गोर बंजारा समाजे से युवक सेवन भळतळी वत आलो आणि रायगडे माई जे खरं देखील लागतो रायगडे माई एस टी समाज जास्त प्रमाणे माहीत आणि वत आपलं ना आपलं ही मोर्चा यशस्वी करू लागायचं ही से जबाबदारी हे पूर्ण आपले बंजारा समाजाचं. मग परत परत एक समन्वय करताळी रा- रायगड जिल्हा रोडी ती आवाहन करू छू की आज जशा प्रकारे ठाणा आपण सेवन उपस्थित यायचो तशाच प्रकारे एक दन समाजे सारू दस तारखेला सेवन उपस्थित येऊ ही आज हात जोडून विनंती करू छू. जय सेवालाल.
जय सेवालाल.